सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आजला सर्व ठाण्यामध्ये संपूर्ण आंबेडकरी समाज एकत्र गेला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. कारण बुलढाणामध्ये जो प्रकार घडला, जे आपले शहीद सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या संदर्भात राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि बीडमध्ये आपण सर्वीकडं प्रत्येक पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की दोषींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि ज्या पोलीस प्रशासनाने जे जे ज्या त्या त्या दिवशी ज्या हजर होते त्या सर्वांवरती गुन्हे दाखल करून मग त्यांना निलंबित करण्यात यावं. प्रथम त्यांना निलंबित करण्याआधी त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही एक प्रामाणिक मागणी राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेच्या माध्यमातून करतोय. आणि सर्व आजला देशामध्ये जे वातावरण जे चिघळायला आलेलं आहे हे एक षडयंत्र आहे. या षडयंत्राला माझ्या समाजाला विनंती आहे, तुम्ही बली पडू नका, कारण आपला समाज कुठेतरी कशात अडकावा, आपल्या समाजातील युवा युवतींना या केसेसमध्ये जास्त अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी सर्वांनी एक संविधानिक पद्धतीने आपण सर्व काम करूया आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेपर्यंत आपण माघार घेणार नाही. जय भीम.